स्पर्धा मार्गदर्शन केंद्रामार्फत होतकरू विद्यार्थ्यांना सिद्धार्थ महाविद्यालयाच्या वतीने होणार नोकरीची संधी उपलब्ध. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. वैदिक धर्मातील कर्मकांड आणि अमानवी विषमतेविरुद्ध बंड करून सामाजिक न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा विचार देणारा तथागत भगवान गौतम बुद्धांचा बौद्ध धम्म, छत्रपती शिवरायांची रयतेचा राज्य निर्माण करण्याची इच्छाशक्ती, महात्मा ज्योतिबा फुल्यांची सामाजिक क्रांतीची प्रेरणा, राजश्री छत्रपती शाहू महाराजांची सामाजिक न्यायाची भूमिका आणि नवा भारत, नवा समाज घडवण्यासाठी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण बनवण्याची इच्छा अंगी बाळगून जाफराबाद शहरात पाचवी ते पीएच डी पर्यंतच्या शिक्षणाची सुविधा निर्माण करणारे एकमेव शिक्षण महर्षी दादासाहेब म्हस्के यांच्या सिल्लोड शिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर संचालित सिद्धार्थ कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, जाफराबाद येथे स्पर्धा मार्गदर्शन केंद्रामार्फत भाग्यलक्ष्मी रोलिंग मिल प्रायव्हेट लिमिटेड, जालना या कंपनीतर्फे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक अकरा वाजता कॅम्पस मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. या मुलाखतीसाठी B A, B Com, B S C, I T I appear उत्तीर्ण विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित राहू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना या मुलाखतीसाठी सहभाग घ्यायचा असेल, अशा विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विभागाचे प्रोफेसर डॉक्टर विजय पाटील यांच्याशी संपर्क करून या रोजगाराच्या संधीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर टी देशमुख सर, स्पर्धा मार्गदर्शक विभागाचे प्रोफेसर डॉक्टर विजय पाटील, उपप्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सुनील मेढे, उपप्राचार्य डॉक्टर श्याम सर्जे, उपप्राचार्य प्राध्यापक विनोद हिवराळी यांनी केले आहे. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.